नमस्कार, मी आहे शेख पाशा. Janekta News channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची विशेष घडामोडी. आज आपल्या सोबत आहेत प्रभाग क्रमांक अकराचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार अनिसभाई जागीरदार व तसेच सद्दामभाई. सद्दामभाई आपला आणि अनिसभाई आपला आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर, आपण आपला अर्- उमेदवारी अर्ज दाखल केल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. सर, आपलं नगर परिषद नगर परिषद निवडणूकमध्ये उभे आहात, तर आपला काय उद्देश आहे?
नमस्कार, मी अनिस जागीरदार, प्रभाग क्रमांक अकराचा उमेदवार आहे आणि मला काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे आणि मी महाविकास आघाडी यांनी काँग्रेस पक्ष या सर्वांच्या वतीनं मी आज इथं उभा टाकलेला आहे. आणि माझा उद्देश फक्त एवढंच आहे की येणाऱ्या काळामध्ये लोकांना जास्तीत जास्त लोकांचा कसं फायदा करता येईल यासाठी आम्ही आणि माझी टीम प्रयत्न करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मागील जर वीस वर्षात बघितलं तर औसा शहरामध्ये भरपूर ठिकाणी कामं तर झाली, पण राहिलेलं तर एक बी नाही. कारण रस्त्यांची दुरवस्था एवढी भयानक झालेली आहे की गाड्या ज्यावेळेस आम्ही घेऊन जातो त्यावेळेस फक्त उंटासारखं चाल चालण्याचा या ठिकाणी अनुभव आम्ही घेत आहोत. आणि नळाला पाणी नाही, लाईटची व्यवस्था चांगली नाही, अशा प्रकारचे अनेक स्वच्छता नाही, स्वच्छतागृह नाही, स्वच्छतागृह बांधून ठेवले पण त्याचा उपयोग काही होत नाही. या सगळ्या बाबी लक्षात घेऊन आम्ही महाविकास आघाडी या पक्ष ह्याच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीन भरपूर काही प्रश्न आहेत, गरिबांचे निराधार योजना आहेत, त्याला आधार देण्याचा प्रयत्न आम्ही करू. निराधार पगार पगार मिळण्यासाठी आम्ही त्यांची पूर्तता करून शासनापर्यंत पोहोचून त्यांना निराधारांना आधार देण्याचा आम्ही प्रयत्न करू. असे अनेक आणि अनेक गोष्टी आहेत ज्याच्याकडून गरीब जनतेचा फायदा होईल यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करणार आहोत. कारण मागील वीस वर्षामध्ये आम्ही असं पाहिलेलं आहे की जनता निवडून तर देते त्यांना, पण त्यांनी पुढे चालून काही एकही काम करत नाही. याकडं कसं आपल्याला पूर्ण चांगल्या प्रकारचं काम, चांगल्या प्रकारचं नियोजन करता येईल याकडे सुद्धा आम्ही लक्ष देणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये गरीब जनतेसाठी जे वयस्कर आहेत त्यांच्यासाठी औषध औषधं निर्माण करून देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. स्वच्छतागृह चांगल्या प्रकारचं कसं करता येईल त्याकडे आम्ही ध्यान देण्याचा प्रयत्न करत करत आहोत. आणि गोरगरिबाच्या समस्या ज्या काही आहेत आणि जसे की रमाई योजना आहे, घरकुल योजना आहे, यांच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त त्यांना लाभ कसा घेता येईल याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत. कारण मागील वीस वर्षापासून लोकांचे फक्त थापा देण्याचं काम करत आहेत सत्ताधारी पक्ष. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज अल्पसंख्याकांना वेठीस धरून आम्ही बीजेपी आणि आम्ही वेगळे आहोत असे भासवून राष्ट्रवादीचे काही लोक, सगळे लोक सगळे आम्ही युती नाही आमची असं भासवत आहेत, परंतु यांची युती आहे. महाराष्ट्र शासनामध्ये, महाराष्ट्र सरकारमध्ये सुद्धा यांची युती आहे. इथे कसं काय होत नाही, माझा प्रश्न आहे त्यांना, दोघांमध्ये फरक काय आहे? राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी मध्ये फरक कवा, यासारखी गोष्ट या ठिकाणी निर्माण झालेली आहे. दाखवा मला फरक काय आहे दोघांमध्ये. या गोष्टी जर आपण विचारात घेतले तर दोघं पण एकच आहेत, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. यांना वेगळं समजता येणारच नाही, कारण मतदान लाटण्यासाठी फक्त यांचं केविलवाणा प्रयत्न आहे आणि हे प्रयत्न कधीही आम्ही होऊ देणार नाही. काँग्रेस हे पक्ष एवढा मोठा पक्ष आहे, त्या पक्षामध्ये अनेक प्रकारचे नियोजन गोरगरिबासाठी सर्व धर्म समभावाची योजना, सर्व धर्म समभाव या नावाखाली आम्ही पुढील कार्य करत आहोत. मागून एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनचा काँग्रेस पक्ष आहे, त्याच्या अगोदरपासूनचा बी आहे, पण काँग्रेसनं काँग्रेसनं देशाला आझादी मिळवून दिली. त्यावेळेस पासून आजपर्यंत सगळं काही या देशामध्ये झालेलं आहे. जेवढं काही विकास झाले सगळं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मला गर्व आहे काँग्रेस पक्षात राहून मी एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करू शकतो. मला एवढी ताकद या ठिकाणी मिळालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मी सदैव गोरगरिबासाठी झटत राहीन आणि त्यांचे कल्याणकारी जे काही काम असतील ते मी करण्याचा सदैव प्रयत्न करेन, प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. माझी एवढी इच्छा आहे, येणाऱ्या दोन तारखेला नगरपालिका निवडणुका होत आहेत, त्या अनुषंगाने मी एवढंच सांगतो जन जनतेला की त्यांनी माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून आम्हाला आपलं आशीर्वाद या ठिकाणी द्यावं आणि आम्हाला भरभरून मतदान करून आम्हाला एक चांगल्या प्रकारचं ताकद तुम्ही आम्हाला मिळवून द्यावा, ते जेणेकरून आम्हाला पुढील कार्य करण्यास सुलभ होईल. थोडस विश्वास ठेवून बघा, यावेळेस आम्हाला आतापर्यंत तुम्ही देऊन बघितलेलं आहे की की किती लोकांना तुम्ही निवडून दिलेले आहेत, पण ह्यावेळेस बघा, आमचं काम बघा, आम्हाला निश्चितपणे तुम्हाला कार्य करण्यास पुढचं- पुढील कार्य करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. मी काय भाषण करणारा माणूस नाही, फक्त आम्ही काम करणारे माणसं आहोत, कारण आम्ही माणसं जोडणारे काम माणसं आहोत. माणूस माणसाला जोडून आम्ही करणारे माणसं आहोत. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आमच्याशी अं, पाठीशी भक्कमपणे उभे राहाल एवढी मी आपल्यापासून अपेक्षा बाळगतो. आणि पुनश्च एकदा मला तुम्ही येणाऱ्या दोन तारखेला काँग्रेस पक्ष हा माझा चिन्ह आहे, हात हात हा माझा चिन्ह आहे, माझ्या हाता हाताच्या चिन्हावर आणि नगराध्यक्ष पदासाठी अं, मशाल या चिन्हावर माननीय मंजुषा श्रीमती मंजुषा ताई मार्जे यांना प्रचंड अशा बहुमतानं निवडून द्यावं एवढीच विनंती मी तुमच्या समोर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.